नमस्कार. यु-डायस प्लसमध्ये आता दुसरी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी ॲड करता येणार नाहीत. त्यासाठी आपणास ज्या शाळेतून विद्यार्थी आला आहे त्या शाळेतून विद्यार्थी इम्पोर्ट करावे लागतील. हे विद्यार्थी तीन पद्धतीने आपणास इम्पोर्ट करता येतील. प्रथमतः क्रोम ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये यु-डायस प्लस सर्च करून यु-डायस प्लस या वेबसाईटवर क्लिक करा. आपणासमोर Log in for all modules हे टॅब दिसून येईल, त्यावर क्लिक करा. यानंतर स्टुडंट मॉड्यूल यामध्ये सिलेक्ट स्टेट, आपला स्टेट निवडा व गो या बटनावर क्लिक करा. आपणासमोर लॉग इन पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID व पासवर्ड टाका. युजर ID व पासवर्ड शक्यतो सेव्ह करून ठेवा, जेणेकरून टाईप करण्याची गरज पडणार नाही. यानंतर शेवटी कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्या. करंट अकॅडमिक इयर 24-25 या टॅबवर क्लिक करा. स्कूल इन्फॉर्मेशन हे पेज ओपन होईल, ते क्लोज करून घ्या. यानंतर इम्पोर्ट मॉड्यूल या टॅबवर क्लिक करा. आपणासमोर इम्पोर्ट विदिन स्टेट हा पहिला ऑप्शन विद्यार्थी इम्पोर्ट करण्यासाठी उपलब्ध होईल. जर तो विद्यार्थी आपल्या स्टेटमधला असेल तर या टॅबमधून विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे. विद्यार्थ्याचा पेन नंबर व जन्मतारीख या ठिकाणी टाईप करावा. 11 अंकी पेन नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. यानंतर डेट ऑफ बर्थमध्ये प्रथमतः जन्मवर्ष सिलेक्ट करा. यानंतर महिना व जन्मतारीख सिलेक्ट करून गो या बटनावर क्लिक करा. आपणासमोर त्या शाळेतील विद्यार्थी दिसून येईल. या ठिकाणी रेड व ग्रीन असे दोन ऑप्शन दिसत आहेत. रेड असेल तर तो विद्यार्थी आपणास इम्पोर्ट करता येणार नाही. या ठिकाणी रेड मार्क दिसून येत आहे, हा विद्यार्थी आपणास इम्पोर्ट करता येणार नाही. तर या टॅबमधून अशा प्रकारे आपण विद्यार्थी पेन नंबर व जन्मतारीख टाकून इम्पोर्ट करू शकता. जर आपणाकडे पेन नंबर व जन्मतारीख उपलब्ध नसेल तर इम्पोर्ट मॉड्यूलमधून आपण ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट या टॅबमधून विद्यार्थी इम्पोर्ट करता येतील. तर यामध्ये ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट या ठिकाणी search with UDISE code type करून सर्च या टॅबवर क्लिक करा.
आपणासमोर खालच्या बाजूस त्या शाळेतील ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी इम्पोर्टसाठी उपलब्ध होतील. या यादीतून आपणास जो विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे त्या विद्यार्थ्याच्या समोरील इम्पोर्ट टॅबवर क्लिक करा. शाळेचा यु-डायस कोड आपल्याकडे उपलब्ध नसेल तर तिसऱ्या पद्धतीनेही आपणास विद्यार्थी इम्पोर्ट करता येतील. प्रथमतः विद्यार्थी ज्या राज्यातून आला आहे ते राज्य सिलेक्ट करा. यानंतर जिल्हा, तालुका व शाळा सिलेक्ट करून घ्या. व शेवटी सर्च या टॅबवर क्लिक करा. आपणासमोर त्या शाळेतील ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी इम्पोर्टसाठी उपलब्ध होतील. अशा तीन पद्धतीने जुन्या शाळेतील विद्यार्थी आपणास इम्पोर्ट करता येतील.